नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महायुतीत मलाईदार खात्यांसाठी भांडण, नाना पटोले यांचा आरोप, पराभवाची जबाबदारी एकाची नव्हे तर सर्वांचीच असल्याचा दावा. दादर हनुमान मंदिर प्रकरणावर मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, रेल्वे प्रशासनाशी चर्चा करून मार्ग काढू. हिंगोलीत शस्त्रक्रियेनंतर महिलांना जमिनीवर झोपवले, आमदार बांगरांकडून डॉक्टरांची पाठराखण, म्हणाले त्यांचे काहीही चुकले नाही, येणाऱ्या बातम्या चुकीच्या. दादरचे मारुती मंदिर पाडण्याच्या निर्णयाला स्थगिती, आदित्य ठाकरे यांच्या आरतीपूर्वीच रेल्वेचा निर्णय. गुन्हा दाखल असूनही वाल्मीक कराड खुला फिरतोय, सरपंच हत्येवरून संभाजीराजेंचा संताप, धनंजय मुंडेंना मंत्री न करण्याची अजितदादांकडे मागणी. सागर बंगल्यावर मंत्रिपदासाठी इच्छुकांची मोठी गर्दी, दानवे, शिरसाट, विखे पाटील यांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट. आणि मोदी म्हणाले, काँग्रेस संविधानाची शिकार करत राहिली, संविधान दुरुस्तीचे रक्त काँग्रेसच्या तोंडाला लागले, 6 दशकात 75 वेळा केले बदल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यात गोळीबार, व्यापाऱ्याचे अपहरण व मसाजोगचे सरपंच देशमुख यांची हत्या या घटना ताज्या असतानाच गेवराईत एक शेतकरी बँकेतून 1,99,000 रुपये रकमेची बॅग घरी घेऊन जात असताना त्यांच्या हातातून ती बॅग चोरट्यांनी हिसकावून नेल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. दिनांक 10 डिसेंबर रोजी दुपारी 12 ते 12:30च्या दरम्यान गेवराई शहरातील जुन्या बसस्थानकाजवळ असणाऱ्या बुलढाणा अर्बन बँकेच्या शाखेतून राधाकिसन मुकिंदा कोठेकर आणि त्यांची पत्नी सौ शशिकला कोठेकर राहणार कोल्हेर रोड गेवराई यांनी आपल्या खात्यातून काढलेले 1,99,000 रुपये रकमेची बॅग घेऊन ते पशुवैद्यकीय दवाखाना परिसरातून डॉक्टर काळे हॉस्पिटल मार्गे आपल्या घराकडे निघाले होते. दरम्यान त्यांच्यावर पाळत ठेवून असलेल्या दोन चोरट्यांनी मोटारसायकलवर येऊन त्यांचा पाठलाग करत कोठेकर पती पत्नी हे महात्मा फुले शाळेसमोरील मडके यांच्या घराजवळ येताच राधाकिसन कोठेकर यांच्या हातातील 1,99,000 रुपयांची बॅग हिसकावून पळवून नेली. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात राधाकिसन मुकिंदा कोठेकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून सामाजिक कार्यकर्ते वाल्मीक_आण्णा_कराड यांच्यावरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत या मागणीसाठी आज बीडमध्ये पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना निवेदने देण्यात आली. त्यानंतर सामाजिक न्याय भवनात उपस्थित निवेदनकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
वाल्मीक कराड यांना राजकीय आकसापोटी विनाकारण खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा आरोप करत त्यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली. या निवेदनावर सुधाकर मिसाळ, किरण बांगर, समीर सय्यद, सुनील मिसाळ, शांतीनाथ डोरले, उद्धव खाडे, भैयासाहेब मोरे, संदीप तांदळे, ॲडव्होकेट युवराज बहिरवाळ, संतोष बांगर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. दरम्यान वाल्मीक कराड यांच्या समर्थनार्थ आज वडवणीमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला, तर परळी, केज येथील तहसीलदारांना निवेदने देण्यात आली, तर पाटोदा येथे शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
अशा व्यक्तीला जाणून बुजून खंडणीच्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच हे यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्यासाठी आम्ही सर्वीकडे निवेदन दिले आहे आणि जे बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे त्या गुन्हेगाराला सुद्धा कडक शासन व्हावं आणि कुठल्या कुठं कोणाही पक्षाने कोणाचे नावं घ्यावं आणि त्यांना आरोपी करावं असं कुणीही करू नये. पोलीस आपल्या पद्धतीने या प्रचार यंत्रणा राबवून जे खरे दोषी आहेत त्यांनाच अटक करावी.
मसाजोग येथील सरपंचाची जी हत्या झालेली आहे ही अत्यंत निर्दयी आहे. मात्र या प्रकरणामध्ये नाहक राजकारण म्हणून कुणी जर कुणाला गोवण्याचा प्रयत्न करणार असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून वाल्मीक_आण्णा_कराड यांच्यावर दाखल झालेला गुन्हा हा कुठंतरी स्वतःवरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि म्हणून याची विना चौकशी अशा पद्धतीनं गुन्हा दाखल करणं हे चुकीचं आहे. ही मागणी घेऊन या ठिकाणचे सर्व आंदोलक या ठिकाणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन त्यांच्यावर दाखल करण्यात आलेला हा जो गुन्हा आहे हा परत घ्यावा ही मागणी करते.
हे जे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये झालेले आहे, संतोष देशमुख यांच्या हत्याचं प्रकरण, त्या ठिकाणी त्या आरोपीला कडक शिक्षा करावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. हा जे खोटा गुन्हा वाल्मीक कराड यांच्या राजकीय दोषापोटी गुन्हा दाखल केलेला आहे, हे षडयंत्र आपले धनंजय मुंडे साहेब यांना बदनाम करायचं आणि वाल्मीक कराड यांना बदनाम करण्याचं षडयंत्र जे चालू आहे, हे अत्यंत खोटा गुन्हा त्या ठिकाणी त्यांनी दाखल केलेला आहे. हे खोटा गुन्हा मागे घेऊन जे मारेकरी आहेत त्यांना एक कडक शिक्षा करण्यात यावी असं या ठिकाणी आम्ही निवेदन SP साहेबांना देण्यात आलेलं आहे.
नेत्यांच्या प्रेमापोटी त्यांचे कार्यकर्ते काय करतील याचा काही नेम नाही. याचेच एक उदाहरण म्हणजे केसापुरी परभणीचे सरपंच महेश शिंदे हे होय. विजयसिंह पंडित हे गेवराईचे आमदार व्हावेत म्हणून महेश शिंदे यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला पायी चालत जाण्याचा नवस केला होता. विजयसिंह पंडित हे गेवराईचे आमदार झाल्याने तो नवस पूर्ण करण्यासाठी महेश शिंदे हे त्यांचे गाव वडवणी तालुक्यातील केसापुरी परभणी येथून त्यांच्या मित्रपरिवारासह दिनांक 7 डिसेंबर रोजी अक्कलकोटकडे मार्गस्थ झाले व जवळपास 235 किलोमीटरचे अंतर त्यांनी पायी अवघ्या 7 दिवसात पूर्ण करत दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी ते अक्कलकोट येथे पोहोचले. आपण आमदार म्हणून निवडून यावे म्हणून महेश शिंदे हे अक्कलकोटला गेले आहेत याची माहिती मिळताच गेवराईचे नवनिर्वाचित आमदार विजयसिंह पंडित हे देखील आपल्या कार्यकर्त्याला भेटण्यासाठी दिनांक 13 डिसेंबर रोजी अक्कलकोट येथे दाखल झाले व त्यांनी महेश शिंदे यांनी नवसपूर्ती केल्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार केला. या प्रसंगी गोपाळ धांडे सर, बळीराम चव्हाण, धनंजय वरकड, इंजिनियर संग्राम कवचट व मित्रपरिवार उपस्थित होता. दिनांक 11/12/2024 रोजी कॅफे फोरचे मालक विवेक सुधाकर जाधव यांनी एका अल्पवयीन मुलीला एका मुलासोबत एकांतवासात अश्लील कृत्य करण्यास बसू दिले. या प्रकरणाची खातरजमा करण्यात आली आणि व्हिडिओ शूटिंग पण करण्यात आली. त्यामुळे रीतसर तक्रार नोंदवून यातील तो मुलगा आणि कॅफे मालक विवेक सुधाकर जाधव राहणार संत नामदेवनगर बीड यास अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर बाललैंगिक अत्याचार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच फिर्यादीमध्ये असाही उल्लेख आहे की बीड शहरातील इतरही कॅफेवर अशा प्रकारचे अश्लील कृत्याला परवानगी देण्यात येत असते. त्यामुळे बीड शहरातील सर्वच कॅफे आता या गुन्ह्याच्या तपासात अंतर्भूत झाले असून ज्या कॅफेमध्ये अशा प्रकारचे आक्षेपार्ह जोडपे सापडतील त्यांच्यावर बाललैंगिक अत्याचार कायद्याप्रमाणे कडक कारवाई करण्यात येणार आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक बीड श्री अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक बीड श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबा राठोड, पोलीस अंमलदार गोरे, सुशन पवार, मनोज परजणे, सय्यद अशफाक यांनी केले आहे. मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना त्वरित अटक करून SIT नेमण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे उत्स्फूर्तपणे कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी तलवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरके यांना निवेदन देण्यात आले. सकल मराठा समाजाच्या वतीने दिलेल्या या निवेदनात म्हटले आहे की केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच यांची झालेली हत्या ही निषेधार्ह असून या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी, तसेच या प्रकरणात दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी व सदर प्रकरणात SIT मार्फत चौकशी लावण्यात यावी आणि अशा घटना यापुढे घडू नयेत यासाठी योग्य त्या उपाययोजना देखील करण्यात याव्यात. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. शिक्षण क्षेत्रामध्ये ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणून तब्बल 4 दशके सेवा केल्यानंतर वयाचे 75 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल ज्येष्ठ गुरुवर्य भास्करराव सानप गुरुजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळ्याचे रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी शेगाव येथील स्वराज मंगल कार्यालयामध्ये आयोजन करण्यात आले असून या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक डॉक्टर प्राध्यापक प्रकाश सानप आणि ॲडव्होकेट संजय सानप, सौ रुक्मिणी आणि डॉक्टर बाळासाहेब आघाव यांनी केले आहे. शांत, संयमी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व गुरुवर्य भास्कर सानप हे मूळचे बीडच्या पाटोदा तालुक्यातील खडकवाडी येथील रहिवासी असून नोकरीनिमित्त अहिल्यानगरमधील शेवगाव तालुक्यात स्थायिक झाले. तब्बल 4 दशके शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडवण्याचे पवित्र कार्य त्यांनी केले. त्यांनी आपल्या मुलांनाही शिक्षणाच्या माध्यमातून उच्च पदापर्यंत पोहोचवले. युवा दर्पण लाईव्हसाठी बिभीषण चाटे, शेवगाव. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.